नमस्कार आज सर्व पत्रकार जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये सर्वप्रथम आम्ही स्वागत करतो आजची प्रेस घेण्याचं कारण की पलूस नगर परिषदची निवडणूक लागलेली आहे आणि आमचे विरोधी पक्ष जे काँग्रेस आहेत ज्यांनी दोन हजार सोळा ते आजपर्यंत सत्ता उपभोगली प्रशासक काळ पण होतात त्यावेळी सुद्धा हेच कारभारी म्हणून तिथे मिरवत होते आणि विकास काम जे युतीच्या काळामधले सुद्धा जे काही फंड येत होता त्या फंडात सुद्धा उद्घाटन याच लोकांनी केलेलं आहे त्यामुळं गेले नऊ वर्ष झालं काँग्रेस पक्ष ह्या नगर कारभार हाकत आहेत त्यांनी आता निवडणुकीच्या अनुषंगाने एक सेवापूर्ती म्हणून एक पुस्तक हे जे पब्लिश केलेलं आहे आणि तो जनतेपर्यंत पोच केलेला आहे या सेवा पुस्तिकामध्ये जर आपण जर बघितलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की जवळपास आम्ही नव्वद कोट रुपयाच्या आसपास त्या लोकांनी पोलूस शहरामध्ये विकास कामं केली ते विविध माध्यमातून केली असं त्यांचं मत आहे आणि हे जे विकास आ, विकास कामाच्या बाबतीत जे सेवापुरती पुस्तक जे छापलेलं आहे हे सर्व अंदाजपत्रिकीय रक्कम आहेत हा फक्त एक मोठा फुगा आहे अचल परिस्थितीमध्ये ज्यावेळी एखाद्या रस्त्याचं काम झालेलं असतंय तर त्या रस्त्याच्या कामाचं जे अंदाजपत्रिके अमाऊंट ही जवळपास दुपटीनं ती तयार केलेली असते जसं की संदीप शिंदेघर ते राजाराम शिंदेघर सोळा लाख रुपयेच त्या लोकांनी अंदाजपत्रिके मध्ये अमाऊंट टाकलेली आहे आणि ठेकेदाराला बिल देत असताना आठ ते नऊ लाख रुपये पर्यंत फक्त यांना बिल देण्यात आलेली आहेत हा जो सेवापूर्ती जो पुस्तक छापलेला आहे याच्यामध्ये प्रामुख्यानं काही गोष्टी अतिशय चुकीच्या पद्धतीने यांनी जनतेसमोर मांडलेल्या आहेत त्यामध्ये दिनकर सुतार घर ते चंद्रकांत कुलकर्णी घर हे आरसीसी गटर केले असं दाखवलंय परंतु या लोकांनी आजपर्यंत कधी तिथे आरसीसी गटर केलेली नाहीये आणि याच्यामध्ये अमाऊंट जी दाखवल्या की तीन लाख रुपये आसपास या लोकांनी अमाऊंट जी खर्च केली असं दाखवल्या तर जवळपास आमच्या दिनकर सुतार यांचं घर ते चंद्रकांत कुलकर्णी घर जो जी एरिया जो आहे तो जवळपास तीनशे फुटाच आहे म्हणजे जवळ शंभर मीटर वरती जर समजा हे फक्त तीन चार लाख रुपये खर्च दाखवत असतील दा तर हे सगळं हा सेवापूर्तीचा जो काय जे तयार केलेला आहे हा सगळा झोल आहे लोकांना खूप चुकीच्या पद्धतीनं या लोकांनी फसवण्याचं उद्योग या सर्व सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे आणि या लो सर्व लोकांच्या वरती कुणी विश्वास ठेवू नका मोठमोठे आकडे बोलायचं आणि खुशारक्या मारत फिरायचं एवढाच एकमेव उद्योग या सत्ताधारी काँग्रेस पक्षाने आजपर्यंत चालवला आहे आणि लोकांच्या मध्ये मनामध्ये भुरळ पाडायची हा हा सगळ्यांचा ह्या पोलीस नगर परिषदेमध्ये हद्दीतील सर्व मतदार बंधू भगिनी याचा विचार करावा प्रत्यक्षात प्रभाग क्रमांक दहा एक ते दहा मध्ये ह्या लोकांनी जी काम केलेली आहेत ते ती, ती कामाची आत्ताची परिस्थिती काय आहे त्यावेळेची केली पण आत्ता त्या खरंच रस्ता तो चांगल्या पद्धतीचा आहे का खरंच ती गटार सुशिस्थित सूसि, आहे का याची सुद्धा शहानिशा आज आपल्या तुमचं तुम्ही स्वतःहून ही पुस्तक वाचून सुद्धा तुम्ही स्वतःहून बघा तुमच्या लक्षात येईल की यांचा कारभार फक्त टेंडर काढायचा आणि आर्थिकच ठेकेदाराबरोबर आर्थिक संगणमत करायचं आणि त्याच्यामध्ये त्यांना त्यांची फक्त पुळी बाजून घ्यायची रस्ते कसे काय होईनात त्यांना काय कुणाचं घेणं देणं नाही गटारी कशा काय होईनात त्यांना काय कुणाचं घेणं देणं राहिलेलं नाही फक्त टेंडर काढायचं आणि मर्यादा फक्त मिळवायचा एवढा एकमेव हा यांचा कारभार गेल्या नऊ वर्षामध्ये या काँग्रेस पक्षाने केलेला आहे आज नव्वद कोटी रुपये जर आज पोलीस शहरामध्ये जर खर्च केले असतील तर आज रस्ते आपण काचेचे झाले असते आज गटारी जर आपण बघितले असते तर या सगळ्यांनी बऱ्यापैकी गटारी सगळ्या ओपन केले ओपन मधल्या केलेल्या आहेत या लोकांनी बंदीस गटार करणं गरजेचं होतं कारण यांच्याकडे व्हिजन नाही बंदीस गटार केली असत्या तर बाबा ढासांचं प्रमाण कमी झालं असतं कचरा उचलायला त्रास झाला नसता परंतु ह्या लोकांना ह्याच्यामध्ये कुठल्या पद्धतीचं तारतम्य नाही या लोकांना कुठल्या प्रकारचं व्हिजन यांचं दिसून येत नाही आणि फक्त टेंडर काढायचं आणि यांच्या ठेकेदारावर संगनमत करायच्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी पानगड्या सर्व जनतेला माहितच आहेत फक्त आज हे सेवापूर्ती पुस्तक आज आम्ही बघतोय याचा अभ्यास करतोय आणि ह्या सेवा पुस्तक जो पुस्तकामधले ज्या काही मुद्दे आहेत त्याच्या आम्ही लाईव्ह जाऊन सर्व ठिकाणी जाऊन आम्ही त्याच हे करणार आहे पंचनामा करणार आहे एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आज संविधान दिवस पहिल्यांदा मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आज पलूस नगर परिषदची निवडणूक लागलेली आहे पलूस नगर परिषदची स्थापना होऊन आता नऊ वर्ष झाली पण नऊ वर्षात आपल्या पलूसला ज्यांच्या ताब्यात आपण सत्ता दिली त्या कारभाऱ्यांनी काय कारभार केला ह्याचं आपल्याला बऱ्यापैकी त्याच्यावर बोललेलं बरं पडेल मी ज्या तीन नंबर प्रभागामध्ये राहतो ती खरी पलूसची जीव जीवनवाहिनी आहे की जिथं पहिल्यांदा व्यापारपेठ उभा राहिली त्या व्यापारपेठेतला एक शंभर सव्वाशे वर्षाची परंपरा आहे ज्यावेळी आमचे स्वर्गीय राजाबापू सदामते इथून काँग्रेसचे जेव्हा निवडून आले त्यावेळी मी पहिल्या आठ दिवसात सत्कार केल्यानंतर या सर्व बॉडीला जाऊन भेटलो त्यांना सांगितलं की पलूसची जी जुनी बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेतील लोक बाहेर जाऊन मोठा व्यापार करू शकत नाहीत मार्केटमध्ये जाऊन जागा घेऊ शकत नाहीत तर आपण या बाजारपेठेला तासगाव किंवा सांगलीगत सम आणि विषम पट्ट आखूया एक तारखेला गाडी इकडे लागल दोन तारखेला पुढच्याकडे लागल आणि एक वाहन एक पट्टा मोकळा की ह्या बाजारपेठेला एक पहिल्यासारखं रूप प्राप्त होईल पण कधीही त्याचे लक्ष दिलं नाही बिनकामाचे टेलिफोनचे खाम काढे अगदी छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी लक्ष दिल्या नाही या सत्ताधाऱ्यांनी पन्नास वर्ष सत्ता भोगली वेगवेगळ्या गटानं आम्ही पहिल्यांदा यात नौके उमेदवार म्हणून आलो या पन्नास वर्षात त्यांना दुसरी बाजारपेठ पोलीस मध्ये उभा करता आली नाही ही सगळ्यात मोठी यांची नामुष्क आहे त्यांनी ह्याच्यावर कुठल्याही इथन पुढे समाजकारणावर कुठल्याही बोलू नये जर आपण एखादी एवढ्या मोठ्या गावाला तालुक्याची निर्मिती होऊन पंचवीस वर्ष झाली आणि जर दुसरी बाजारपेठ जर दे देऊ शकत नसेल तर ह्यासारखं या गावाचं इथल्या नागरिकांचं दुर्दैव आहे दोन नंबरची गोष्ट एक पहिल्यांदा त्यांनी आपल्या मध्ये त्यांच्या कारकिर्दीत मोकाट कुत्री पकडण्याचा हे काढला तर त्याची बिलं बघितली तर ते बिलं इतकी भरमसाठ बिलं होती जो मोकाट कुत्री पकडणारा माणूस आमच्याच दुकानातून वीस रुपयाची सुतळी न्यायचा आणि तीच कुत्री स्टँडवरची कुत्री खालच्या चौकात सोडायची वरची कुत्री स्टँडवर सोडायची तर आमच्या गावात एक बिल बघितल्यानंतर एक वाक्य रचना यायला लागली एवढ्या पैशात वाघ धरून दिली माणसं अशा पद्धतीचे बिलाचा त्या आकडा आहे तर ह्या लोकांनी असा कागदी कुठलाही मुद्दा भ्रष्टाचार करायचा त्यांनी सोडलेला नाही या त्यामुळे यांच्याकडे कसलंही कुठलंही व्हिजन नाही आणि त्याच्यानंतर जर बघितलं जर हे मोठं पुस्तक जे आता वाटलंय फुगवून तर आमचे भागाचे आमदार विश्वजित कदम साहेबांनी कारभाराने काय काम केलंय खरोखर पुस्तक एकदा हातात घ्या आणि प्रत्येक ठिकाणी काम झाले येऊन सांगा आज निवडणूक वर आपण पत्रकार बंधू आणि भारतीय जनता पार्टीचे सगळी प्रमुख लोक बोलायसाठी उपस्थित आहेत मला गावच्या सर्व नागरिकांना कळकळीची विनंती करू इच्छित आहे की जे आता आमचे बंधू सागर दादा सुतार आणि रामानंद पाटील बोलले की नव्वद कोटी खर्च झालाय तर मी एकच वाक्याच्यावर बोलणार आहे की तुमच्या तो ऑलरेडी तुमच्याकडं वचनपूर्ती काय का नाव दिले सेवापूर्तीचा तुमच्याकडं पुस्तक आला असेल जो तुमच्या एरियात जो हे झालाय तिथं निधी खर्च झालाय तिथली अवस्था येणाऱ्या तुमच्या आमच्या विरोधकांना दाखवा की हे तुम्ही पैसे गाठलेली हे आहे आणि ह्याची सगळी राख रांगोळी झालेली आहे कारण करताना अतिशय निष्कृष्ट दर्जाचं काम केलं जातं पोलूसमध्ये अ कुठल्याही गोष्टीला एक सिस्टीम नाहीये कुठंही काय करायचं त्याचं ऑडिट केलं जात नाही नगर परिषदेतर्फे एकदा कॉन्ट्रॅक्ट दिलं की वर्ण म्हणजे खाली खडी आणि वर्ण फक्त डांबर अशी परिस्थितीत आपले रस्ते केले के जातात आणि केलेला रस्ता सहा महिनेसुद्धा टिकत नाही अशी परिस्थिती आहे सागरदादा म्हणले ते बरोबर आहे की नव्वद कोटीत काचेचे रस्ते व्हायला पाहिजेत मध्ये तर तुम्ही जर बघा पलूस कुठं आहे मित्रांनो त्याच्या पुढे बोलायचं आहे मला आज पाणी प्रश्नावर मला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की आपण पलूस गावामध्ये सदतीस कोटी खर्चून मध्ये जे अक्वेल करून तिथून पाईपलाईन आणलेली आहे काल परत आणि पाईपलाईन रिपेअर केलेली आहे जी आठ दिवस बंद होती आणि जिथं पाईप फुटलेली होती त्याचं लोकेशन जर माहीत नसलं तर मी पलुस गावाला सांगू इच्छितो प्रभाग पाच मध्ये जिथं पाणी टाके तिथून शंभर फुटावर पाईप फुटलेली होती आणि पाणी सगळ्या टाकीचं तिथं वाया जातोच मला एक सांगा जर पाण्याची टाकी ज्या एरियात आहे तिथून शंभर फुटावर जर पाईप फुटत असेल जिथं ट्रक जात नाही जिथं लोड येत नाही अशा ठिकाणी जर पाईप फुटत असेल तर ही कोणत्या क्वालिटीचं काम केलंय येणारी तीस चाळीस वर्षाची तीस वर्षाची जी, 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 जी हमी आहे कॉन्ट्रॅक्टर कशा पद्धतीची हमी देते काँग्रेसवाल्यांनी त्यांना कॉन्ट्रॅक्टरला बसवावं एखाद्या प्रेस कॉन्फरन्सला आम्हाला आमंत्रित करावं आणि काय गॅरंटी वॉरंटी दिली ह्या प्रकल्पाची त्याच्यावर ओपनली चर्चा व्हायला पाहिजे दोन तारखेच्या अगोदर आम्ही मान्य करतो की तुम्ही खूप कष्ट करून सगळं केलंय म्हणजे स्वच्छतावर बोलायचं झालं तर स्वच्छता एवढी मध्ये की कचरा कुठेही बघायला मिळत नाही घंटा गाड्या प्रत्येकाच्या दारात उभ्या आहेत अशी परिस्थिती आहे म्हणजे ह्याच्यापेक्षा चांगलं काही असू शकत नाही पाण्यावर बोलायचं झालं पुन्हा एकदा माग माझा मुद्दाच पाण्यावर आहे मी परवा प्रभाग सहा मध्ये कोयना वासादिं गेलो होतो पत्रकार बंधूं सांगताना अतिशय कळकळी म्हणजे हळहळ वाटते मनात की तिथला एक माणूस म्हणला एक लाख रुपये कर्ज झाले माझ्यावर मी म्हटलं दादा कशाचं तर म्हणला बोर मारली आम्ही आणि त्याच्यात मोटर टाकणे आणि त्याचं व्याज तर लोकांना आपण जर पाणी पाजू शकत नसलं तर काय अर्थ या नगर परिषदेमध्ये त्याच्यापेक्षा वाईट म्हणजे काल रामोजी वस्तीवर गेलो होतो प्रभाग प्रभाग सात मध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार वीस पर्यंत यांनी पाणी दिलेलं नाही आणि त्याची पाणीपट्टी आकारली आहे साठ हजार रुपये तर हे जे अवस्था आहे लोकांवर तुम्ही त्यांच्या आज आठाची उतारे देत नाही सात बारा देत नाही तुम्ही लोकांना अडचणीत जाणून ठेवताय ती वेटीस धरता का धरताय तुमच्याकडे त्याच्यावर काय प्लॅन आहे का आणि खरोखर जी विनंती आहे इलेक्शन आहे लोकांना कमिटमेंट देऊया चांगलं काहीतरी काम करूया भाजपतर्फे पक्षातर्फे सांगतो मी तुम्हाला जबाबदारीपूर्वक आमच्या सगळ्या टीम तर्फे सांगतो आम्ही रिटर्न मध्ये जाहीरनाम्यात लिहून देतोय तुम्हाला की जेवढे दिवस पाणी तेवढ्या दिवसाची पाणी पट्टी आम्ही तीनशे पासष्ट दिवसापैकी जर तुम्हाला तीनशे दिवस पाणी दिलं तर आम्ही तुम्हाला अठराशे रुपये मागणार नाही आम्ही त्याचे काय हिशोबाने होतील ते कारण येणं प्रशासनावर कंट्रोल येणार आहे प्रशासन रात्रीच दिवस करून पाणी सोडायला प्रयत्न करणार आहे त्यामध्ये तुमची लाईट ज्या दिवशी तुम्ही आज मध्ये गेल्या सहा महिन्यात विचार करता एकशे ऐंशी दिवसात तीस दिवस चाळीस दिवस पाणी सोडले तुम्हाला पंप चालला का वीज खर्च झाली का तुमचा माणूस पाणी सोडायला गेलाय का कशासाठी तुम्ही लोकांना माझा मायबाप जनतेला विनंती आहे की कसल्याही परिस्थितीत ही जी लूट आहे ही थांबवायची असेल तर तुम्ही भाजपला साथ द्या एकदा आम्हाला साथ देऊन बघा तुम्हाला कधीही वाटणार नाही की तुम्ही दिलेल्या मताचा कुठं दुरुपयोग झाला कसल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टी जे काय बोलेल तशीच चालेल ही पूर्ण आमच्या टीमतर्फे ही आहे दुसरी गोष्ट लक्षात घ्या आम्ही कुट कुठही कुठल्याही कॉन्ट्रॅक्टर आम्ही आमच्या सगळ्या एकवीसच्या एकवीस लोकांना सांगून तिकीट दिलेत की भविष्यात तुम्हाला तुमच्या घरात तुमच्या पैप्यात कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरचं लायसन मिळणार नाही तर आम्ही कुठलाही कॉन्ट्रॅक्टर आमचा तयार करणार नाही जे पलूस गावचे प्रॉपर कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनाच कामं दिली जातील कॉन्ट्रॅक्ट कुठल्याही थ्रू थ्रू मीडियाने येणार नाही कॉन्ट्रॅक्ट फायनल नगर परिषद ते पलूसचा माणूस असंच कॉन्ट्रॅक्ट फायनल होईल आणि त्याचा फंड जर त्याच्या हातात शंभर टक्के पडला पाच दहा टक्के तो बचत करून उरले नव्वद टक्के जमिनीवर घालेल आज अशी परिस्थिती आहे तीस चाळीस टक्के सुद्धा फंड मध्ये वापरला जात नाही कारण प्रत्येक ठिकाणी हिस्सेवारी आहे तर पुन्हा एकदा सांगतो मायबाप जनता तुमच्या हातात आहे येणारा दोन तारखेला आम्हाला आता तुमचा रिस्पॉन्स बघून गॅरंटी होते की परी बदल हा ठरलेला आहे तुमच्या मनात फक्त ते शेवटच्या दिवसापर्यंत अंबलात आण आणि माझा माझ्या विरोधकांना पूर्ण खुल्ला आव्हान आहे आम्ही जे काय बोलतो याच्यावर तुम्ही कधीही प्रेस कॉन्फरन्स लावा आम्ही तिथं यायला तयार आहे खरं पलुसवासियांना खरं सांगूया खरं बोलया फसवासवीच राजकारण नको एवढं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र गेले काही दिवस काही दिवसापूर्वी पोलूस नगर परिषदेच्या मार्फत आपल्या बोध जो ओढा आहे बोधवसादला लागून जो ओढा जातो तर तो ओढा मोठ्या प्रमाणात तीस फूट त्या ओढ्याची त्याची रुंदी होती आणि त्या लोकांनी काहीतरी काम करायचं म्हणून दाखवण्यासाठी तो ओढ्याची किल्ल्या के केली आत्ता सध्या गटार केलेली आहे त्या गटारीच्या केल्यामुळं अ त्याचं जे पावसाचं जे पाणी आहे ते पालूस ज्यावेळी मुसळधार पाऊस ज्यावेळेस दोन वेळाचा आला त्यावेळी तिथले आमचे समाज बांधवातील लोक ते तिथे घरी नसताना त्यांच्या घरामध्ये पाणी गेलं त्यांचे संसाराचं साहित्य सगळे ते उघड्या आलं आज काही काँग्रेस पक्षाचे जे काही नेते मंडळ आहेत ते तिथल्या आपल्या आमच्या समाज बांधवांना असे आश्वासन देत आहेत की आम्ही तुम्हाला घरकुल बांधून देऊ तुम्हाला या सगळ्या प्रश्नातून सोडवू मुळात यांना टेंडर काढत असताना त्यांना सुचलं नाही का की बाबा तिथं तीस फुटाचा ओढा आहे आणि जर तो ओढा जर आपण बारका केल्यामुळं त्या हा सगळा प्रसंग प्रसंग निर्माण होणार आहे आज त्यांच्या हातकाची मालकीची घरं तिथं आहेत आणि तुम्ही बेधडकपणे सांगताय की आम्ही तुम्हाला घरकुल देऊ पण मुळात माझा या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना माझा सवाल आहे की आज तुम्ही घरकुल द्यायची तर तुम्ही घरकुल देणार आहे ने नेमकं कुठं याचा खुलासा तुम्ही पहिला सुरुवातीला आमच्या समाज बांधवांच्यावर करा तुमच्याकडे एक तर तुम्ही जागा तुम्ही स्वतःहून तुमच्यामुळंच या पॉलिसी शहराच्या सगळ्या जागा शासकीय जागा या याच्या कारणीभूत सर्व तुम्ही आहात आणि तुम्ही या सर्वसामान्य आमच्या सर्व समाज बांधवाला सांगता की आम्ही घरकुल देऊ तुमच्याकडे जागा उपलब्ध जिथं आहे तिथं तुम्ही सांगा बेदरपणे की या या ठिकाणी जागा आमच्याकडे उपलब्ध आहे आणि तिथं आम्ही तुम्हाला घरकुल बांधून देऊ पण माझे समाज बांधवात सर्व बांधवांना त्यांना कळकेची विनंती आहे ज्यावेळी हे तुम्हाला सांगतायत त्यावेळी त्यांना तुम्ही प्रश्न विचारा की पलू शहरात जागा नेमक्या शिल्लक आहेत कुठं एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो